दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
काही दिवसांपूर्वी खारघर परिसरात चालत्या कारवर चढून स्टंटबाजी करणाऱ्या महिलेच्या विरोधात गुन्हा नोंद केला होता. ही घटना ताजी असतानाच आता रबाळे परिसरात चालत्या रिक्षावर स्टंटबाजी करतानाचे चित्रीकरण समाज माध्यमातून व्हायरल झाले. याची दखल घेत पोलिसांनी त्या स्टंटबाजाला शोधून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. भर रस्त्यात चालत्या कारच्या छतावर एक महिला नृत्य करण्याचा प्रयत्न करत असतानाचे चित्रीकरण व्हायरल झाले होते. तिचा शोध घेत तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटना ताज्या असतानाच आकाश चव्हाण या युवकाने भर पावसात धावत्या रिक्षाच्या मागे उभे राहून स्टंटबाजी केली होती. ही घटना रविवारी 27 तारखेला रात्री 1:30च्या सुमारास घडली होती. या रिक्षाच्या मागून येणाऱ्या एका वाहन चालकाने त्याच्या स्टंटबाजीचे चित्रीकरण करून समाज माध्यमात टाकले होते. याची पोलिसांनी दखल घेत त्याचा शोध सुरू केला. तपास करत असताना ही घटना रविवारी अपरात्री 1:30च्या सुमारास ठाणे बेलापूर मार्गावर दिघा येथील मुकुंद कंपनी समोर घडल्याचे समोर आले. चित्रीकरण करणाऱ्याने रिक्षा क्रमांक सहज दिसेल असे चित्रीकरण केल्याने पोलिसांनी त्या रिक्षाचा शोध घेतला. त्यात अमित कुमार घुरिया हा 22 वर्षीय युवक रिक्षा चालवत असल्याचे समोर आले. त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याचा साथीदार आकाश चव्हाण वय वर्ष 22 याने ही स्टंटबाजी केल्याचे समोर आले. आकाश हा दिघ्यातील न्यू गणेश नगर येथे राहत असून अन्य साथीदार ओमकार बाप्रप वय वर्ष 22 हा दिघ्यातील आंबेडकर नगर येथे राहणारा आहे. याबाबत रबाळे MIDC पोलिसांनी तिघांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला आहे, अशी माहिती समोर आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.